पहिला कांद्याचा ट्रॅक्टर भरला मार्केटला. Red Four कांद्याची गोल्टी काय भाव गेली बघा.
ग्यारह पचपन एक पचपन रामेश्वर.
चिंगळ्या निवडायचं काय काम नाही ना.
नमस्कार मंडळी, आज सकाळीच मामाच्या गावाला निघालो होतो, कारण त्यांनी कांदे भरायला बोलवलं आहे. तर मग साठच्या स्पीडने पोहोचलो आपलं मामाचं गाव विठेवाडी पाळ्याला. आणि हा बघा मंडळी, Red Four बियाण्याचा कांदा, त्यातलीच गोलटी भरली आहे ट्रॉलीमध्ये. अजून तर पूर्ण चाळ कांद्याने भरलेले आहे, पण काय करता, सध्या मार्केट थोडा डाऊन आहे, नाही तर बऱ्यापैकी कांदे विकले गेले असते. मामांनी ट्रॉलीवर ताडपत्री बांधली, चाळीतून ट्रॅक्टर काढून मार्केटच्या दिशेने रवाना झाला. त्यामागे मी डिझेलचा ड्रम घेऊन पोहोचलो कृषी उत्पन्न बाजार समिती abhona येथे. आणि इथे येऊन बघतोय तर ट्रॅक्टर जवळ कोणीच नव्हतं. थोड्या वेळाने मामा आले, ट्रॅक्टर मध्ये डिझेल ओतून घेतलं, ताडपत्री सोडून कांद्याचा एक फाळका पाडून व्यापारी येण्याची वाट बघत बसलो.
तीस पैंतालीस ग्यारह पचास पचपन ग्यारह पचपन एक पचपन रामेश्वर.
काम नाही ना. घ्यायचा नाही ना आपल्याला. चिंगळ्या निवडायचं काय काम नाही ना.
प्रति क्विंटल अकराशे पंचावन्न रुपये भाव मिळाला बरं का आपल्या Red Four कांद्याच्या गोलटीला. त्यानंतर खाली पडलेले कांदे भरायला माणसे आली, त्यांनी पहिल्यासारखी कांद्याची ट्रॉली भरून दिली. मग लगेच मामा ट्रॅक्टर घेऊन व्यापाऱ्याच्या चाळीवर कांदे ओतायला गेले. तेवढ्यात रुद्रदादाचा फोन आला की मी आलोय आबुण्यात, चला. मग त्यांना घेऊन निघालो दळवटला. तुम्ही घ्या आयडीला फॉलो करून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.